नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुरडूची रानभाजी, जी अत्यंत उपयुक्त अशी ठरते किडनी स्टोनसाठी. चला तर मग, ही मी कुरडू भाजी अशी दिसते, ही आणली आहे. रानभाजी असते ही, पावसाळ्यात उगवते आणि ती धुवून स्वच्छ अशी मी बारीक चिरून घेतली आहे. आणि त्यासाठी आता मी ही फक्त 4 इन्ग्रेडियंटमध्येच भाजी होणार आहे. हे बघा, लसूण, मिरची, मीठ आणि ही कुरडूची भाजी एकदम सोपी साधी. कढईत तेल तापत ठेवलं आहे आणि त्यावर आता मी तेल तापलं की त्यावर आता मी मिरची टाकून घेणार आहे. आणि ही भाजी ज्यांना स्टोन आहे, किडनी स्टोन म्हणजेच मुतखडा ज्याला बोलतो, तर ते असणाऱ्यांनी ही भाजी अशा प्रकारेच बनवून खायची. त्याने काय होतं, पोटातला जो स्टोन आहे ना तो विरघळून जातो आणि आपोआप पडून जातो, त्रास अजिबात होत नाही. हे पहा, तेलावर मी मिरची टाकली आहे आणि त्यावर आता मी मीठ टाकते थोडंसं, ह्याच्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ कमीच टाकायची, कारण ही भाजी पटकन आळून जाते, दिसते जास्त पण नंतर ते एकदम कमी होते. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहालच की एकदम मी किती भाजी घेतली होती आणि त्याची तर केवढीशी भाजी बनली आहे ती. त्यामुळे मीठ त्या अंदाजानुसारच टाकायचे, नाही तर खारट होऊ शकते. त्यावर आता ही मी लसूण टाकली आहे आणि एकदम 5 मिनिटात बनणारी अशी भाजी आहे. तुम्ही सर्वांनी नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली आहे ती. आणि कुरडूची भाजी वरचेवर खायलाच पाहिजे पावसाळ्यामध्ये. आपली किडनी आहे ती पूर्णपणे स्वच्छ करून टाकते ही भाजी. ही पहा, चिरल्यानंतर भाजी एवढी झाली होती आणि आता त्यावर मी भाजी टाकून घेतली आहे. बारीक चिरून घ्यायची आहे आणि नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी त्यात किंवा चपाती त्यासोबत ही भाजी एकदम भारी लागते. आणि आपल्याला आता ती ढवळून ढवळून शिजवून घ्यायची. वाटल्यास थोडंसं पाणी ॲड करायचे त्यामध्ये. भाजीचा कलर किती एकदम हिरवागार दिसतोय आणि ही गावची भाजी असल्यामुळे एकदम नॅचरली, त्याच्यावर खत वगैरे काहीच फवारलेलं नसतं. ही एकदम रानभाजी असते. असेच तुम्हाला कोणत्या रानभाज्या अजून खायची रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी आवर्जून त्याचा व्हिडिओ बनवेन. आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे आपण रानभाज्याच बघतोय सगळ्या. आणि ज्या ज्या रानभाज्या कोणत्या कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहेत त्या मी तुम्हाला सांगत जाते दरवेळी. त्यातली ही अत्यंत उपयुक्त अशी कुरडूची भाजी. पहा, भाजी किती आळून गेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी, कारण सुकी सुकी भाजी खाण्यापेक्षा थोडी ओलसरच भाजी ठेवायची ही. हे पहा, चांगली ढवळून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही 2 ते 3 मिनिटात भाजी आपली रेडी होऊन जाते.
सर्वांनी नक्की आवर्जून खावी ही अशी पौष्टिक भाजी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. चला तर मग आपली भाजी रेडी आहे. भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपत आहे. नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला आवडली तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि करून पहा तुम्ही. Bye bye, thank you.